ठीक आहे, अशा काही गोष्टी घडल्या असेल तर निश्चितपणे शासन गंभीर आहे या विषयामध्ये आणि शासन गंभीरतेने कारवाई करेल. परंतु ते असंच घडलं असेल तर, असं काही घडलं नसेल तर मग ठीक आहे, पण त्यांनी पुरावे द्यावेत, शासन कारवाई करेल या सर्व गोष्टीवरती.
सर, उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं टीका करतायत, कढीपत्ता म्हणतायत शिवसेनेच्या मंत्र्यांना, आमदार.
खोतकर सर, एक महत्वाचा मुद्दा आहे. एका ठिकाणी विरोधक आरोप
हां,
करतायत की बोगस मतदारांचा सुळसुळाट झालेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. मात्र आता सत्तेमधलेच जे आहेत रावसाहेब दानवे यांनी आरोप केला आहे की तुमच्या पक्षातले अब्दुल सत्तार जे आहेत ते बोगस मतांमुळे निवडून आलेले आहेत. कसं बघता याकडे?
हे बघा, आता आरोप करायचे म्हणल्यानंतर काही आरोप करता येतात. आता ते वैयक्तिक पातळीवर रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार साहेबांचं या ठिकाणी चालू आहे. मला असं वाटतं की आता त्यांनी समजून घ्यावं दोघांनी, दोघंही मोठे आहेत की सत्ता पक्षाचे दोघंही आहोत, त्यांना दोघाला वरिष्ठ लोकांनी समज दिली पाहिजे दोघालाही.
परंतु ही सल का त्यांच्या मनात कायम आहे का खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आपण हरलो म्हणून?
आपण त्यांनी समजून घेतलं पाहिजे, जखमा भरत असतात, यावेळेस जखम झाली भरून जाईल, पुढे तर काहीतरी चांगलं होईल. जर पुढे हेच करायचं असेल तर त्यांनी हे करावं पुढचं मग.
परंतु जालन्याची महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. आता त्या निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय असणार? कारण की भाजपमध्ये जे आता आहेत तिथचे माजी आमदार ते मात्र सातत्याने एकला चलोरेचा नारा घेताना
नाही नाही नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा आमचा प्रस्ताव गेल्यानंतर त्यांच्याकडून सुद्धा डिमांड्स आलेली की युती करू. ठीक आहे, आता मागणी एवढी जास्त आहे, त्यांच्या पक्षाकडे मागणी, आमच्या पक्षाकडे मागणी आहे, त्यामुळं ती लोक कार्यकर्त्यांची मागणी पूर्ण करायची असेल तर सर्व पक्षाला वेगवेगळा निर्णय घ्यावा लागेल.
एकनाथ शिंदे आमदारांना वेळ देणार आहे. पुढचे 2 दिवस आमदारांसाठी स्वतः ते भेटणार स्वतः.
हो, 100% त्यांनी अशा सूचना आम्हाला केलेल्या आहेत की विभागवाईज सर्व आमदारांशी चर्चा करायची, 1 to 1 चर्चा करायची, या संदर्भामध्ये बोलणं झालेलं आहे.
एकदा महापालिका निवडणूक झाली तर मग भाजप जे आहे ते शिवसेनेला बघा कशी वागणूक देईल, त्यांना एकटं सोडेल, शिवसेनेचा वापर करून घेईल आणि मग त्यांना एकटं सोडेल.
सर गुड मॉर्निंग. ठीक आहे सर, आलो दोनच मिनिटात.
कढीपत्ताप्रमाणे बाहेर काढेल.
नाही, अशा ह्या वावड्या आहेत, असं काही फार होणार नाही. दोन्ही सर्व तिन्ही पक्ष म्हणून चांगलं सरकार चालवतात.
पद्मेश, माझा बूम पकड ना यातलं तू.
चला.